नमस्कार मित्रांनो, आज मराठा आरक्षणाच्या लढ्याला मोठं यश मिळालं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर सरकारने महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. सर्वात मोठी बातमी म्हणजे हैदराबाद गॅझेट मान्य करण्यात आलं असून तात्काळ अंमलबजावणी करणार असल्याचं सरकारने स्पष्ट सांगितलं आहे. तसेच सातारा गॅझेट संदर्भातल्या मागणीवर पंधरा दिवसात निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं गेलं आहे. जरांगे पाटलांनी केलेल्या पाच प्रमुख मागण्या आणि सरकारची उत्तरं पाहूया. एक, हैदराबाद गॅझेट लागू करा. उत्तर, गॅझेट लागू करण्याची मान्यता, तात्काळ जी आर निघणार. दोन, सातारा गॅझेट लागू करा. उत्तर, पंधरा दिवसात कायदेशीर अभ्यास करून निर्णय घेऊ. तीन, आंदोलनातील सर्व गुन्हे मागे घ्या. उत्तर, सप्टेंबर अखेरीपर्यंत सर्व गुन्हे मागे घेतले जातील. चार, आंदोलनात बळी गेलेल्यांना नुकसान भरपाई द्या. उत्तर, पंधरा कोटींची मुदत, एस टीमध्ये नोकरी, शिक्षणानुसार सरकारी नोकरीची संधी. पाच, कुणबी नोंदी ग्रामपंचायतीला जोडा. उत्तर, जेवढे दाखले आले आहेत ते तातडीने देऊ, यासाठी मनुष्यबळ वाढवणार. तसंच जरांगे पाटलांची महत्त्वाची मागणी होती मराठा आणि कुणबी एकच मानावं. पण सरकारचं म्हणणं आहे की ही प्रक्रिया किचकट आहे, त्यासाठी एक दोन महिने वेळ द्यावा लागेल. उपसमितीच्या बैठकीला राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्र राजे भोसले, माणिकराव कोकाटे आणि उदय सामंत यांसारखे मंत्री उपस्थित होते. चर्चेनंतर आठ प्रस्ताव मनोज जरांगे पाटील यांना देण्यात आले आणि त्यातील बहुतांश मागण्यांना मान्यता मिळाली. आता प्रश्न तुमच्याकडे, सरकारने घेतलेल्या या निर्णयांबद्दल तुम्ही समाधानी आहात का? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा.